नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार, तर सर्वांना शुभ गुरुवार. तर काल काही झाडांची लागवड केली होती, म्हणजे रिपॉटिंग केली होती आणि आज काही, कारण काल मनात असं काहीच नव्हतं की झाडं लावायची वगैरे. सायंकाळच्या वेळेस सहज मला तुळसवरती खूप अशा छान छान तुळशी आल्या होत्या, सावळी तुळस होती. मग म्हटलं कुंडीमध्ये आपण तुळस खाली तुळशींद्रावणामध्ये ठेवून द्यावा. तुळशींद्रावणामधली सगळी माती काढून घेतली, त्याच्यामध्ये मस्तपैकी कुंडीत तुळस लावून ती कुंडी त्याच्यात ठेवून दिली. एवढंच करायचं होतं. पण मग एक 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 करत करत बरेचसे झाडं मग मी झाडांच्या कुंड्या चेंज केल्या किंवा माती चेंज केली. ज्या झाडांचं कुंड्यामधले पाणी खाली मुरत नव्हतं ते सुद्धा चेंज केलं. म्हणजे पाच साडेपाचला हे काम करायला लागले आणि म्हणजे एक दीड तास हा काम केलं तरी झाडाचं काम काही झालं नव्हतं. मग दुसऱ्या दिवशी सकाळी मग म्हटलं आता चला करून घ्यावं हे काम, हातात घेतले तर पूर्णच करावं. कारण झाडं कसं आता झाडांचं कसं झाडांना एक जपलं तरच ते चांगले टिकतात. आणि इतके झाडांना फुलं यायला लागलेत आता ना, खूप फुलं यायले, त्याच्यामुळं मग त्याची काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं पण आहे. तर आता मी काही अशी माती उरलेली आहे, तर मग आता हे बकेटा मुद्दाम झाडं लावण्यासाठीच ठेवलेले आहेत, या कलरच्या बकेट आहेत. आणि फक्त मातीमुळे राहिलं होतं, पण मग आता मी काल बऱ्याचशा कुंड्या चेंज केल्या, माती उरली, तर मग म्हटलं चला आता याच्यात लावून द्यावा. त्याच्यानंतर सोनचाफा पण माझ्याकडे आहे, जो स्वामींना पण आवडतो आणि महादेवांनासुद्धा तो वाहावा असं म्हणतात ते त्या चाफ्याचं फूल. कारण सोनचाफ्या ज्यांना सोनं वाहता येत नाही, आता सोनं वाहणं म्हणजे काय सोपी गोष्ट नाही आहे, आपल्याला माहिती आहे की सोन्याचे भाव किती झालेले आहेत. पण सोनचाफ्याचं जर एक फूल जरी वाहिलं ना तर सोनं वाहिल्यासारखं होतं. त्याच्यामुळे सोनचाफ्याच्या फुलाला खूप आणि खूप महत्त्व आहे. स्वामींना पण ते खूप जास्त आवडतं आणि माझ्याकडे बायचान्स ते आहे, कारण मी झाडं आणायला गेलो तेव्हा ते दिसलं, मी लगेच ते घेऊन टाकलं होतं. तर त्या झाडाचीसुद्धा मी त्या झाडाला म्हणजे आणलं तेव्हा ते तसंच होतं, कुंडीत वगैरे लावलं नव्हतं. पण आता छान बकेटामध्ये मी लावलं, माती वगैरे टाकून भरपूर अशी माती ज्यात टाकली, अजून चांगलं होईल ते. तर सोनचाफ्याचं झाड आधी लावून घेतलं मी कुंडीमध्ये, पण ते झाड लावल्या पण छो थोडीशी माती उरली होती, तर म्हटलं आता ह्या बकेटामध्ये हे झाड लावून द्यावं. कारण काय व्हायले, झाडं वाढायला लागलेत आणि पण त्याची वाढ मग फुटू नये, एकेच्या ह्याच्यामध्ये जागा कमी पडली की मग झाडं काय होते, जरगट झाडं दिसतात, असे कोवळेलच झाडं दिसत नाही. त्याच्यामुळं मग आता ह्या बकेटामध्ये मी हे झाड लावून टाकते. आणि खूप छान फुलं येतात, पिवळे फुलं, जास्वंदासारखे फुलं येतात ह्या झाडाला आणि खूप मोठं फूल येतं. तर आता याच्यात लावून देते मी, जेणेकरून ते अजून चांगलं होईल. तर निघणं गेलं झाड, कारण खूप पॅक बसलं होतं ते, मोठं मोठं झालं, त्याची हाईट आता मोठी झाली, त्याच्यामुळे ते त्याला जागा कमी पडत होती ह्या बकेटामध्ये. तर आता ह्या बकेटामध्ये त्याला लावून देते मी मस्तपैकी. आणि सगळे झाडं आता खूप छान लागून गेलेले आहेत. म्हणजे मोठ्याल्या कुंड्यानी झाडं तर सहसा सगळेच लागून गेलेले आहेत. मातीसाठी झाडं राहिले होते पण आता सगळे लागले, त्याच्यामुळं आता कुठे जीवात जीव आलाय की आपल्या झाडांची मस्त आता सोय झालेली आहे. आणि आता फक्त काय आहे ना की जे झाडं उन्हात ज्यांना जास्त ऊन नाही जमत ते उन्हात नाही ठेवायचे. म्हणजेच की जे खाऊचं पान आपण जे देवांना पान वाहतो किंवा देवपूजाला वगैरे आपल्याला जे पान लागतात ते ते पानाचं जे वेल आहे त्याला जास्त ऊन नाही चालत. आता ते वेगळीकडे ठेवायचं, म्हणजे जिथे ऊन येत नाही, थोडंफारच येतं सकाळचं सायंकाळचं ऊन असं. तर बघू शकता हे झाडं मस्त असे मी लावून दिलेले आहेत आणि मोठ्याल्या कुंड्यामध्ये लागले, आता टेन्शन नाही किती का दिवस. मस्त असे कळ्या पण झाडाला आता आलेले आहेत. त्याच्यामुळे माझा जीव खूप तुटत होता की झाडांची आता एवढी म्हणजे मातीमुळंच सोय होईना गेली. आणि माती काय होतं की आणायला म्हटलं की आता मागं पाऊस खूप पडत होता आणि चिखल होता शेताने, माती आणता येत नव्हती. तर हे सोनचाफ्याचं झाड पण मी या बकेटात लावलं आणि त्याची पण कटिंग केली, कारण ते खूप उंच झालं होतं. आणि हे झाड कसं ना की असं जास्त पॅक नसतं, ते लगेच तुटू शकतं. ते आता मी कटिंग केले तेव्हा मला ते कळालं, कारण त्याला काडी पण पहिली लावलेली होती. आणि हे जे गुलाबाचं झाड आहे बघू शकता इतकुसं आहे, पण त्याला किती साऱ्या अशा कळ्या आलेल्या आहेत. तर याची पण कटिंग मी मागं केली होती आणि आता हे नवीन फुटलं आणि त्याला कळ्या आल्यात. तर बघू शकता याची पण कुंडी मी माग मागंच चेंज केली होती मागच्या वेळेसच. तर अशा मस्त असं झाड लागून गेले. याला पण किती असे फुलं, खूप फुलं येतात ह्या झाडाला. आणि मी याचेच फुलं देवांना रोज स्वामींना ठेवत असते. सायंकाळची पूजा बघू शकता किती मस्त अशी प्रसन्न वाटते, कारण आज गुरुवार आहे. आज गुरुवार म्हटलं की वेगळंच वाटतं. त्याच्यानंतर मग मी आर सायंकाळी माझी सेवा केली, दिवसभर सेवा नाही झाली. तर इथे पूर्ण स्वामीचरित्र वाचलं मी. त्याच्यानंतर एक वेळेस तारक मंत्र म्हटला आणि सेवा खरंच करून खूप प्रसन्न वाटतं. आपण फक्त सेवा करते वेळेस तर नक्कीच तुम्हीसुद्धा ही सेवा करून बघा. जशी जमेल तशी करायची, नाही एकवीस दिवसाची झाली तर अकरा दिवसाची करू शकता, पाच दिवसाची, सात दिवसाची अशी पण तुम्ही सेवा करू शकता. स्वामी चरित्र नाही वाचन झालं तर तारक मंत्राची सेवा करा, जपाची सेवा पण करा कोणती तरी.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आत्ता स्वामी चरित्र सारामृत पूर्ण एक पारायण झालेलं आहे आणि आज गुरुवार आहे, तर म्हटलं आजपासून सेवेला सुरुवात करावी, कारण दत्त जयंतीनिमित्त ही सेवा आहे. तर तसं तर संकल्प वगैरे काही नाही आहे, स्वामींच्या कृपेने भरपूर असं काही स्वामींनी दिलेलं आहे. तर फक्त आता सेवा करायची. स्वामींना एकच प्रार्थना आहे की सेवा करून घ्या, बाकी दुसरं काही नाही आहे. तर बरोबर सात वाजायला सात सात वाजायला सात आठ मिनटं काहीतरी कमी होते तेव्हा बसले होते मी आणि आता सात वाजून तेहतीस मिनटं झाले, म्हणजे मला तीस पस्तीस मिनटामध्ये माझं वाचून झालेलं आहे. जास्त वेळ लागत नाही कारण आपली ही रोजची सेवा असते. रोज तो ग्रंथ आपल्या तोंडातून सतत आपण त्याचा उच्चार करत असतो, त्याच्यामुळे एकदम पाठ झाल्यासारखाच ग्रंथ आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ लागत नाही. आता दिवसभरातून काही वाचणं झालं नाही, त्याच्यामुळे आता संध्याकाळी वाचायला बसले मी. आता दिवसभरातून वाचणं नाही झालं, सकाळी केंद्रातून आले मी, त्याच्यानंतर घरातली कामं वगैरे आणि दिवसभरातून खरंच वाचणं नाही झालं, पण मी आता वाचलं कारण आज आजपासूनच मला सुरुवात करायची. आता मधामध्ये काही प्रॉब्लेम येत येणारच आहे, कारण पिरियड्सचा प्रॉब्लेम वगैरे तो तर आहेच, पण मग त्या दोन चार दिवसाचं सुद्धा कवर करायचं आहे. त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं अगोदर आपण सुरुवात करूया. आद आदनमधनं काय करणार आहे मी की दोन दोनसुद्धा पारायण घेणार आहे, जेणेकरून ते चार दिवसाचा जेव्हा गॅप पडेल तो सुद्धा कवर होऊन जाईल आणि एकवीस दिवसाची सेवा पूर्ण होईल. तर आता केंद्रामध्ये सकाळी आरतीला गेले, ते नित्यसेवा केली तिथे. आता एक ग्रंथ म्हणजे आता हे पारायण करून घेतलं, एक वेळेस तारक मंत्र म्हटला, इतकी सेवा करायची आहे, बाकी दुसरं काही नाही आहे. फक्त ही सेवा पण निर्विघ्न पार पडावी, कारण आता ग्रंथ वाचता वाचता शेवटच्या अध्यायामध्ये आहे एक ओळ, करोनी माझे मुख निमित्त वदवे स्वामी राज. म्हणजे सर्व काही स्वामींचीच इच्छा असते, कारण आपण काय, आपण फक्त करणारे आहोत, करून घेणारे ते आहेत, त्याच्यामुळे त्यांची इच्छा होती म्हणून आता सुरुवात तर झालेली आहे आणि ही सुरुवात शेवटपर्यंत अशीच राहावी एवढी स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आता जे वाचलं आहे मी ते मोबाईलमध्ये बघून वाचलं, कारण श्री गुरुपीठ ॲप आहे, त्याच्यामध्ये पूर्ण स्वामी चरित्र आहे, पूर्ण त्याच्यामध्ये नित्यसेवामध्ये जसं सेवा आहे तशा सेवा त्याच्यामध्ये आहे. म्हणजे आपण बाहेर पण कुठे गेलो तर आपल्याला नित्यसेवा आपली खंडित खंड पडत नाही नित्यसेवेमध्ये. आपल्याला दुसरं पण इतर काही सेवा करायची असली तर आपण त्या ॲपमधून सेवा करू शकतो. आता काय आहे ना, मला अशी सवय झालेली आहे की मी केंद्रात पण सेवाला जाते, म्हणजे रोजची नित्यसेवा करते, तर त्याच्यामध्ये माळ पण आहे, म्हणजे अकरा माळ जप आपण त्याच्यात करू शकतो, स्वामी चरित्र सारामृतचं पारायण किंवा रोजचे तीन अध्याय त्याच्यामध्ये वाचू शकतो. तर मला त्याची सवय झालेली आहे आणि माझा ग्रंथ आता मला वाचायचा आहे, तर मी ग्रंथ बघत होते, तर ग्रंथ आता ठेवून दिलेला आहे. तर मी आता मोबाईलमध्ये बघून वाचलं, पण आता उद्या सकाळी मी ग्रंथ काढून घेईन खाली.
कारण सेवा माझी सहसा मोबाईलमध्येच होते, कारण मी केंद्रातच सेवा माझी रोजची सेवा जी असते नित्यसेवा ती केंद्रातच मी करत असते. कारण सकाळी आरतीला जर आरती वगैरे झाली की तिथंच लगेच सेवा करून घ्यायची, कारण घरी आले की कसं मग हे काम कर ते काम कर, सेवा होत नाही आहे ना, दिवस जातो पण सेवा होत नाही, मग असं करून सेवा राहून जाते कधी कधी. त्याच्यामुळे तिथं थोडंसं पाच दहा मिनटं शिल्लक बसायचं, तिथे सेवा करून घ्यायची. स्वामींच्या सानिध्यामध्ये सेवा एकदम शांततेत होते, घरची काही किरकिर आपल्या मागे नसते, कोणीच नसतं, त्याच्यामुळे मस्त सेवा होऊन जाते आणि दिवसभर आपण मोकळे आपण आपले कामं करायला. तर उद्या ग्रंथ मी माझा काढून घेईल. संकल्प वगैरे मी काही केलेलं नाही, स्वामींना केंद्रात श्रीफळ वगैरे पण नाही ठेवलेलं, कारण सकाळी आरतीला गेले ते फक्त स्वामींना विनंती केली की आजपासून सेवेला सुरुवात करत आहे, तुम्ही सेवा निर्विघ्न पार पडू द्या माझी. त्यानंतर इथे सुद्धा मी स्वामींना तेच, कारण संकल्प नाही केला मला, कारण स्वामींना मागायचं काहीच नाही आहे, त्यांना माहिती आहे की मला काय हवं आहे काय नको आहे, त्यांनाच ते सर्व माहिती असतं, त्याच्यानुसार ते आपल्याला देत असतात. त्याच्यामुळे फक्त आता ही स्व सेवाच करायची आहे आणि ही सेवा निर्विघ्न अशीच पार पडो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.